Konkan Property Expo YouTube channel subscribe करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Properties चे अपडेट मिळवा व लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला आमच्या आडी या गावामध्ये असलेल्या प्लॉट संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. आडी हे गाव Ratnagiri पासून, Ratnagiri सिटीचं मेन बॉर्डर आहे त्यापासून साधारण सहा किलोमीटर आहे आणि Ratnagiri मेन सिटीपासून साधारण सात ते आठ किलोमीटर अंतरावरती असलेला आपला हा प्लॉट आहे. आणि इथनं गणपतीपुळे साधारण एकोणीस किलोमीटर अंतरावरती गणपतीपुळे आहे. Ratnagiri आणि गणपतीपुळेच्या मध्ये असलेला आपला प्लॉट आहे. मेन रोडपासून साधारण Ratnagiri गणपतीपुळे जो मेन रोड आहे त्या रे मेन रोडपासून साधारण दोन किलोमीटर आतमध्ये येतो आणि आतमध्ये आपला पूर्ण डांबरी रोडला टच असलेला आपला हा अठ्ठावीस गुंठ्याचा प्लॉट आहे. या टोटल अठ्ठावीस गुंठ्यामध्ये बेचाळीस आंब्याची झाडं आहेत, मोठी भरपूर लागती आंब्याची झाडं आहेत. आता जसं तुम्ही माझ्या मागे बघताय की भरपूर मोहर आहे लागलेला आत्ता आणि काही ठिकाणी मोठे मोठे आंबे पण झालेले आहेत. म्हणजे आता आपण जानेवारी महिन्यामध्ये इथे आंबा लागलेला आहे. वरच्या साईडला डांबरी रोडला टच होतो प्लॉट आणि खालच्या साईडला संपूर्ण खाडीला लागून आपला प्लॉट आहे. भरती ओटी असते या खाडीला. भरतीच्या टायमिंगला फुल भरलेलं पाणी असतं आणि आता मी साधारण एक तीन साडेतीनच्या दरम्यान ओटी आहे, तर थोडं खालती नितळलेलं पाणी आहे. अशा या ठिकाणी आपला हा चांगला सुंदर प्लॉट आहे. टोटल या प्लॉट अठ्ठावीस गुंठेचा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. मोठमोठे आंब्याची झाडं आहेत, साधारण वीस पंचवीस वर्षाची आंब्याची झाडं आहेत. हा प्लॉट मेनली आम्ही Agro टुरिझमसाठी तुम्ही यूज करू शकता. Agro Tourism इथे करू शकतो आपण. छोटंसं आपले कॉटेजेस बिल्ड करून आपण इथे आपला Agro Tourism करू शकतो. किंवा खालच्या साईडला अगर आपण बघितला प्लॉटचा जो एंड पॉईंट आहे जिथे खाडी टच होते तिथे आपण मत्स्यपालन पण करू शकतो. म्हणजे <clears throat> artificial fish असतील, जे कलरफुल फिशेस फिश असतात त्या तसे फिशेस किंवा कोलबी करू शकतो किंवा क्रॅब्स करू शकतो, म्हणजे खेकडे आपण इथे पालन करू शकतो खालच्या साईडच्या आपल्या प्लॉटवरती. आणि वरच्या साईडला आपण ह्यांना Farmhouses, आपले छोटे कॉटेजेस पण करून इथे हा प्लॉट डेव्हलप करू शकतो.
हा तो मेन रोड आहे Ratnagiri पासून येणारा आणि हा गणपतीपुळेकडे जाणारा रोड आहे. Ratnagiri पासून साधारण चार किलोमीटर अंतरावरती हा रोड आहे आणि गणपतीपुळे इथनं साधारण सतरा किलोमीटर अंतरावरती आहे. आणि इथनं पुढे राईटला आपला हा प्लॉट जातो आडीमध्ये, आडी गावामध्ये. हा हा पुढे दोन किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे साधारण Ratnagiri आपल्या इथनं सहा किलोमीटर आहे आणि गणपतीपुळे साधारण एकोणीस किलोमीटर अंतरावरती आहे. एस टी बसेस जातात, रेग्युलर सिटी बस जाणारा रोड आहे हा. समोर आपला प्लॉट आहे आणि हा Ratnagiri कडनं येणारा रोड आहे. कायम सिटी बसेस असतात या रोडवरती. आणि हा समोर आपला प्लॉट आहे. प्लॉटची रुंदी सम साधारण रोडला एक सत्तर ते ऐंशी फूट रुंदी आहे आणि आतमध्ये आपण संपूर्ण बेचाळीस एक कापूस आंब्याची झाडं आहेत. भरपूर आंबे लागतात असं लोकेशन आहे. संपूर्ण मोठी मोठी झाडं आहेत, साधारण पंधरा वीस वर्षाची मोठी झाडं आहेत.
अ, आजूबाजूला संपूर्ण अ, चांगला गडगा केलेला आहे. दोन्ही बाजूने चांगला चिरेबंदी गडगा आहे, मजबूत गडगा आहे, दगडाचं कंपाऊंड आहे. अ, आणि खालपर्यंत आपला हा प्लॉट जातो. खालती आपली खाडी आहे प्लॉटला, अ, अ, चांगला अ, हे असलेला. आणि आता साधारण जानेवारी महिन्यामध्ये आपण जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये बघतोय अ, की इथे संपूर्ण अ, अ, चांगले मोहर लागलेले आहेत संपूर्ण झाडांना. मोठे मोठे झाडं आहेत आणि प्रत्येक मोहरली प्रत्येक झाड भरलेलं आहे. आणि काही ठिकाणी आंबे पण लागलेले आहेत. जसं आता आपण बघतो आंबे लागले, साधारण महिन्याभरात अ, हे आंबे तयार होतील. म्हणजे आपल्या इथे फेब्रुवारी टू मार्चमध्ये आपल्याकडे आंबे लागायला चालू होतात या वाडीला. तर ही वाडी अ, आंब्याची जी बाग आहे, ही बाग आपण Agro टुरिझमसाठी तरी यूज करू शकतो किंवा खालच्या साईडला आपण इथे खालती गेल्यावरती अ, हा प्लॉट थोडा रुंद होतो आणि ते खालच्या साईडला आपण अ, मत्स्यपालन करू शकतो. अ, म्हणजे अ, मा अ, मासे, आर्टिफिशियल फिशेस जे खाडीमध्ये आपण करतो ते मत्स्यपालन करू शकतो. पोल अ, अ, फ्रॉन्सला करू शकतो, म्हणजे कोळंबी अ, अ, क- करू शकतो. खालती खाडी अ, खाडीला लागून कोळंबी अ, करू शकतो अ, किंवा खालती आपण अ, मासे पण अ, पाळू शकतो किंवा क्रॅब्स करू शकतो. अ, म्हणजे अ, खेकडे जे आहेत ते खेकडे आपण करू शकतो इथे. असा हा प्लॉट आहे, खूप सुंदर प्लॉट आहे. खालती खाडीपर्यंत लागतो हा संपूर्ण प्लॉट, खाडीला टच होतो हा प्लॉट पूर्ण. खालती आपण बघितलं इथे आता हा प्लॉट संपूर्ण झाडं आणि केलेलं आहे आणि खालच्या साईडला हा रुंद झालेला आपला प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. तर अ, हा प्लॉट Ratnagiri पासून खूप सहा किलोमीटर अंतरावरती आहे. कमर्शियल व्हॅल्यू असलेला प्लॉट आहे, खूप चांगला प्लॉट आहे. खालती संपूर्ण खाडी आहे. आता आम्ही जेव्हा आलो त्या टायमिंगला ओटी होती आणि खालती पाणी स- सरलेलं होतं. भरतीला फुल पाणी इथे असतं, भरती असताना फुल पाणी इथे भरलेलं पाणी असतं सर. तर खूप सुंदर प्लॉट आहे. या प्लॉटला नक्की एकदा व्हिजिट करा आणि हा प्लॉट विकत घ्या.
अ, या टोटल अठ्ठावीस गुंठे प्लॉटची किंमत आम्ही सिक्स्टी लॅक्स रुपीज सांगतो आहे, साठ लाख रुपये आम्ही किंमत सांगतो आहे. तर या प्लॉटला नक्की एकदा व्हिजिट करा तुम्ही. खूप सुंदर प्लॉट आहे, मध्यवर्ती ठिकाणी आहे Ratnagiri च्या. Ratnagiri एकदम जवळ असं, Ratnagiri सिटी पण एकदम जवळ आहे, गणपतीपुळे इथनं जवळ आहे, खाडीला लागून प्लॉट आहे. अ, खूप सुंदर आंब्याची झाडं आहेत, मोठी मोठी आंब्याची झाडं आहेत. अ, इथे अ, रोड टच असलेला प्लॉट आहे. असा खूप सुंदर प्लॉट आहे. तर या प्लॉटला नक्की एकदा व्हिजिट करा आणि हा प्लॉट विकत घ्या. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला खालती सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan Property चे अपडेट्स मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.